नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलणार आहे की जेव्हा नवरा बायकोचे लग्न होते तर नवीन नवीन लग्न झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच घरी किंवा जुन्या ठिकाणी पण असं होतच असतात काही दिवसानंतर की त्यांच्यामध्ये भांडणं, वादविवाद नक्कीच होत असतो आणि तो शेवटच्या टप्प्यापर्यंत येतो घटस्फोटाच्या. मला बोलायचं एवढंच आहे की भांडणं जेव्हा होत असतात तेव्हा बायको जेव्हा आईवडिलांकडे आपल्या जाऊन राहते तर मग त्या मुलाने काय करावं? ज्या मुलाचं त्याच्या बायकोशिवाय कोणी नसेल, त्या मुलाला समजा कोणी बहिणी नसेल, आईवडीलही नसेल आणि तो आयुष्यात समजा एकटा असेल किंवा आपल्या आईलासुद्धा धरून तो म्हणजे राहत असेल. मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, एवढ्या थाटामाटात आपण लग्न करतो, घोडा गाडी डीजे जे काही पण असू देत, एवढ्या लोकांना आपण आपल्या लग्नामध्ये मिरवतो समजा, मग हा असला सगळा प्रकार घडत असेल ना, मुलगी आपल्या आईवडिलांकडे जाऊन राहत असेल ते, मग त्या मुलाने कोणाकडे बघावं? त्याच्या समजा त्याच्या बायकोशिवाय जर कोणी नसलं मग त्याने कोणाकडे तोंडाकडे बघायचं? आणि असंही नाही की मग तो मुलगा समजा तिला घरी आणण्याचा प्रयत्न करते, जेव्हा आणण्याचा प्रयत्न करते तर ते बायको नखरे करायला लागते, कारण की मी तुमच्या घरी येऊ शकत नाही, मला तुमच्यासोबत नांदायचं नाही आहे, मला घटस्फोट घ्यायचा. मग एवढं सगळं जेव्हा करायचं होतं तर मग लग्नच कशाला करायचं म्हणायचं मला तेच कळत नाही. मी कुणाला दोष नाही देत आहे, फक्त सांगायचं एवढं झालं आहे की वाद झाल्यानंतर बायकोने आपल्या आईवडिलांकडे न जाता त्या छोट्या छोट्या चुकांमधून मार्ग काढायचा. आपलं काय चुकलं रे बा, आपल्या नवऱ्याबरोबर बोलून चालून ती चूक दुरुस्त करून पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करावी, हे म्हणताय मी. परंतु तसं होत नाही. आणि यामध्ये काही काही मुलींचे आईवडील देखील तेही फार हुशार असतात. ते तर सरळ सांगतात मुलीला समजावून की बेटा तू काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, मग मी तुझं दुसरं लग्न लावून देईल, हा मुलगा चांगला नाही तर दुसरा मुलगा बघूया आपण. लगेच घटस्फोटाला देखील तयार होतात. मला माहीत आहे माझ्या या व्हिडिओने बऱ्याच जणांना राग येईल. मी असं नाही म्हणत की घटस्फोट नाही घ्यायचा म्हणून, घ्यायचा घ्या, परंतु <clears throat> काही चूक नसताना माघार घेऊन म्हणजे घटस्फोट घ्यायचा हे फार चुकीचं आहे, हे मलाही पटलेलं नाही. परंतु मुलीला जर नक्कीच त्रास होत असेल, त्या बायकोला जर त्रास होत असेल तर नक्कीच घटस्फोट घ्या. मी असं नाही म्हणणार की नाही घ्यायचा म्हणून, परंतु मग जेव्हा घटस्फोट घेऊन घरीच बसायचं आहे तर मग लग्नच कशाला करायचं? अगोदर सगळं सांगायचं हे नाटकं करण्यापेक्षा की मला असले नाटक करायचे आहे तर मी त्याच्यामुळे लग्न करू शकत नाही म्हणून. कारण की दोघांचे आयुष्य म्हणजे बरबाद होत नाही ना. बरबाद होतो कोणाचं आयुष्य? त्या नवऱ्या मुलाचं आणि त्या नवरी मुलीचं, दोघांचेही आयुष्य बरबाद होतं. आणि त्यामध्ये पण पुढाकार घालणारे जे आपले आईवडील जे असतात ते तर फार विद्वानच असतात. खास करील मुलींकडले. मी असं नाही म्हणत की प्रत्येक ठिकाणी असं घडत असते, परंतु हल्ली माझ्या आजूबाजूला असं घडलेलं आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवून सांगत आहे. त्यामुळे कोणी मनावर घ्यायची गरज नाही आहे. ज्यांना वाटलं की मला व्हिडिओ बघायचा आहे त्यांनी बघा, ज्यांना नाही बघायचं आहे स्किप करून जाऊ शकता, काही अडचण नाही आहे. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की मुलींना आणि बायकोला समजा एवढंच सांगावं की बेटा, तुझी चूक असताना तू घटस्फोट घेणं हे चुकीचं आहे. चला बा, तिची चूक आहे, त्या बायकोची चूक आहे, मग नवरा मुलगा तिला खूप त्रास देत असेल तर तिनं घटस्फोट घ्यायला अडचण नाही. पण कुठलीही चूक नसताना मुलाकडून बायकोचं घटस्फोट घेणं हे मला योग्य वाटलेलं नाही. तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही मला नक्कीच कळवा व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून. आणि हो मित्रांनो, माझा व्हिडिओ पूर्णपणे बघत चला एवढीच विनंती करेन. बाकी तुमचं जसं सहमत, तुम्हाला बघावं असं वाटलं तर बघू शकता, नाही तर काय अडचण नाही. याप्रमाणे मी बोललो. हेट फैलवण्याचा माझा मुळीच हेतू नाही आहे, परंतु एवढंच बोलेन मित्रांनो, घटस्फोट घेऊन मोकळं होणं काय म्हणजे पटतं हो मला सांगा तरी. जेव्हा सोडचिठ्ठीची वेळ येते, घटस्फोटाची वेळ येते मित्रांनो, तेव्हा जो त्रास आहे ना तो प्रत्येकाला समजून येईल. त्यातून सावरणं काय असतं हे फारच कमी लोकांना माहीत आहे, प्रत्येकाला माहीत नाही आहे. कारण की ते म्हणते ना, ज्याच्यावर बीतते त्यालाच कळते, तर तीच गोष्ट आहे, ज्याच्यावर बीतते ना त्यालाच कळते. म्हणून बोलणाऱ्याला सोपं वाटते की घटस्फोट घेऊया, मोकळं होऊया, परंतु हल्ली आताच्या परिस्थितीत तसं होत नाही आहे. हे मुलींकडले जे माझ्या आजूबाजूला जे लोक आहेत ना, मुलींकडले लोक एवढे म्हणजे पुढाकार घालत आहेत त्या मुलीला की नाही बा बेटा, तू काळजी करू नको, तुला याच्यापेक्षा चांगला मुलगा मी बघून देतो, दुसरं स्थळ पाहून देतो, तू काही काळजी करू नको. त्याची चूक असतानासुद्धा पण असं नाही म्हणत ते लोक मुलीला त्या की चल बेटा काय चूक आहे, आपण जावयासोबत बोलू बसू, त्या मुलासोबत बसू, ज्याच्याशी तुझं लग्न लावून दिलं त्याच्याशी आपण चर्चा करू आणि हा विषय सोडून आपण घेऊया आणि पुन्हा एकदा तू बेटा आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात कर. ते लोक असे आपल्या मुलीला अजिबात समजून सांगत नाही, सांगतात फक्त तेवढंच मी जे सांगितलं आहे ते की बेटा घटस्फोट घेऊन मोकळं होऊया आणि परत दुसरा मुलगा. परंतु त्या मुला मुलीवर काय बीतते मला हेच समजू येत नाही, खास करून त्या मुलाच्या बाबतीत जो थाटामाटात एवढ्या लग्न करून त्या मुलीला घरी आणतो आपल्या, त्या बायकोशिवाय त्याच्या आयुष्यात कोणी नसतं, त्यांनी काय करावं सांगा तर? त्याच्या आयुष्याचं जर झालं ना शेवटी वाटोळं. कारण लग्न तो त्यासाठीच करतो ना का एक आयुष्यात जोडीदार हवा म्हणून, एक चांगला म्हणून. आणि जर त्या यात मुलाची चूक नसली तर मग त्याने कोणाकडं पाहावं, त्याने काय करावं? आणि घ्यायला गेले तर ते लोक मग मुलीला पाठवत देखील नाही. हां ठीक आहे, मान्य करतो त्या मुलाची जर चूक असतील त्या मुलीला ते लोक न पाठवतील ते गोष्ट वेगळी आहे, परंतु चूक नसताही तिला त्याच्याबरोबर घ्यायला जाताना न पाठवणे हे फार चुकीचे आहे. हे मला तर अजिबात पटलेलं नाहीच आहे. बाकी लोकांना काय पटतं त्याच्याशी मला घेणंदेणं नाही, परंतु मला असं वाटते मित्रांनो, एवढं सगळं करण्यापेक्षा सरळ सांगायला पाहिजे लग्न करताना मला लग्न करायचं नाही आणि मी असले नाटकं करणार देखील नाही. बाकी ज्याचे त्याचे विचार, काय बोला, प्रत्येक लोक आपापल्या ठिकाणी तशी फार हुशार आहेत, त्यांना फार समजून सांगण्याची गरज नाही. फार अवघड चाललेला आहे मित्रांनो हल्लीचा विषय, काही समजून नाही. माझा देखील मुलगी शोधण्याचा कार्यक्रम सुरूच आहे. लोक तिच्या आईला बायको द्यायला तयार नाही, त्याच्या पोटभर अपेक्षा आहेत, आम्हाला छोटा व्यवसाय नाही पाहिजे. मग तुमच्या दुकानात 2-3 माणसं असावीत, होलसेलर असावा, चांगली गोष्ट आहे बा म्हणलं, काय करावं शेवटी त्याचे त्याचे विचार. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलणार आहे की प्लीज असं कुठलंही वर्तन करू नका की जेणेकरून आपल्याला नवरा बायकोच्या भांडणामध्ये घटस्फोटाचा विषय शेवटच्या टप्प्यात येऊन घटस्फोट घेऊन मोकळा व्हावा. आणि जर असा विषय येत असेल ना तर कृपया मी एकच गोष्ट बोलणार आहे, आपल्या आईवडिलांनी एकदा बसून या विषयावर नक्कीच तोडगा काढावा. मित्रांनो कोणतरी दुकानात येत आहे त्याच्यामुळे मला तिकडे थोडं बघावं लागतं, त्याच्यामुळे घरच्या आईवडिलांनी बसून मुलामुलींनी बसून एकदा विषय सोडत असेल, सुटत असेल तर नक्कीच तो सोडवण्याचा प्रयत्न करा, पण घटस्फोट घेऊन मोकळे नक्कीच होऊ नका. कारण की हल्ली मुलगी तशी सापडत नाही ज्याप्रमाणे तुम्ही अपेक्षा करता. मुलीला मुलगा सापडत नाही. परंतु एवढीच अपेक्षा करेन मित्रांनो हात जोडून की घटस्फोटाच्या शेवटच्या टप्प्यात कोणीही या नको, एवढंच बोलेन मित्रांनो. फार अवघड असतं बरं ते, कारण की आपण एक चांगला साथीदारच नाही पण एक आपला आपण चांगला ज्याला आपण जीव लावलेला जो आपला जोडीदार असतो त्यालासुद्धा आपण देखील गमावून असतो. त्याच्यामुळे असं कुठलंही वर्तन करू नका की चूकसुद्धा करू नका की तुम्हाला एवढा कठोर निर्णय घ्यावा लागेल. चूक होत असेल तर त्याला मान्य करून घ्या. मुलगी तुमच्या आईवडिलांकडे जाऊन जर राहत असेल तर तिला घ्यायला जा. मुलीच्या आईवडिलांनी देखील थोडं चूकला समजून घेता मुलीला सोबत पाठवून द्या विश्वासाने. नक्कीच हा मुलगा आमच्या मुलीला चांगला देखभाल करेल, चांगला सांभाळेल. जर मुलाची चूक असेल तर नक्कीच पाठवायचं नाही, आणि जर चुकत असेल तर घटस्फोट घेऊन नक्कीच मोकळे व्हा. मी तेही बोलणार आहे, मी दोन्ही बाजूने बोलणार आहे, मी एका बाजूने बोलणारा व्यक्ती नाही आहे. तर एवढंच बोलणं होतं मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर माझ्या तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज मित्रांनो माझे व्हिडिओ पूर्ण बघत चला, माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, एवढंच बोलणार आहे. आता दुकानात बसून मी जास्त काही दाखवू शकत नाही, कारण की मला फारसा वेळ मिळत नाही. माझं छोटंसं एक दुकान आहे, ज्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. फारसं माझं काही मोठं दुकान नाही, त्याच्यामुळे मला खरेदी करता करता वेळ मिळत नाही आहे आणि फारसं मला बाहेरचं काही जास्त चांगलं दाखवता येत नाही आहे. जेवढं मला चांगलं बोलता येते मी तेवढंच बोलण्याचा प्रयत्न करतो. एकदम काय बडबड करून बोरिंग करून तुम्हा सगळ्यांना मी बोरिंग करणार नाही आहे. तर होता आजचा व्हिडिओ एवढाच होता. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.